गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली.
सेमी फायनल
एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्या लढत आहे.
पड्याला महाकाल आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? पडेल महाकाल आला हरण्या दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर नाही या. या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर न चलत या. माग सेमी चार लावून घ्या लगेच. लढत झाली दोन गाड्यात.
अलीकडे तेजा हरण्या, पलीकडे महाकाल आणि लक्ष्या.
काटाकीर लढत झाली. आड्याला होता हरण्या आणि तेजा आणि पड्याला होता महाकाल आणि लक्षा. हो, पंच निकाल देतील, बाकीचे जरा शांत राहा. गाड्या सोडाय गेलेले मधनं चालणार तुम्ही दोघच मध्ये.
संतोष पवार, संतोष पवार.
पंच एकत्र या, एकमत करा आणि इथं येऊन निकाल द्या आणि एकदाच निकाल द्या. सेमी फायनल तीनचा निकाल निकाल आणि निकाल पेंडिंगला ठेवलाय.